वर्गमूळ सोप्या पद्धतीने काढण्यासाठी तुम्हाला 1 ते 10 पर्यंत वर्ग पाठ असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 2, 3, 7, 8 ही जे नंबर आहे ते तुमच्या कुठल्याच वर्गमुळाच्या एकक स्थानी तुम्हाला भेटणार नाहीत, पाहायला मिळणार नाहीत. 2, 3, 7, 8 हे कुठल्याच वर्गमूळ, कुठल्याही संख्येच्या वर्गमूळाच्या एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक नाही. ठीक आहे. आता 1004चं वर्गमूळ किती? 1004चं वर्गमूळ काढण्यासाठी पहिला जो अंक आहे किती आहे? 4. 4 हा कुठल्या संख्येच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी येते बघा. 4, 2चा वर्ग किती आहे? 4 आणि 8चा वर्ग 64, 64च्या एकक स्थानी किती आहे? 4. 2 आणि 8, 2 आणि 8. आपल्याला पहिला अंक भेटलाय 2 किंवा 8. आता हे दोन अंक सोडून, दोन अंक सोडून 10, 10 ही काय, 10, 10च्या अगोदरची वर्गसंख्या काढायची. 10च्या अगोदर कोणती वर्गसंख्या आहे? 9. 6चा वर्ग 16 आहे, म्हणजे 6 10पेक्षा मोठा आहे, म्हणून कोणता घ्यायचा आहे? 9. 9 कशाचा वर्ग आहे? 3चा. तर दुसरी संख्या भेटली आपल्याला 3. आता 32 आहे की 38 आहे, दोनपैकी तुम्हाला चूज करायचे, 32 आहे की 38 आहे. मग कसं करणार? 3च्या नंतरची येणारी संख्या किती आहे? 4. 3 चौक किती होतात ते? 12. 12 ही संख्या या संख्येपेक्षा मोठी आहे की लहान आहे? तर मोठी आहे. मोठी आहे म्हणून आपल्याला काय घ्यायचं आहे? 32. हा जो वर्गमूळ आहे कशाचा आहे? 32 या संख्येचा आहे. ठीक आहे. नंतर 1849 एकक स्थानी कुठला अंक आहे? 9. एकक स्थानी 9 असणारी वर्गसंख्या कोणती? एकक स्थानी 9 असणारी वर्गसंख्या किती आहे? 3 आणि इकडे 7. 3 आणि 7 एकक स्थानचा अंक भेटलाय. दशक स्थानी 2 अंक सोडून 18च्या अगोदर येणारी वर्गसंख्या कोणती? वर्गमूळ संख्या कुठली आहे 18च्या अगोदर? बघा 16. 25 मोठी आहे, 5 5 25, 25 18पेक्षा मोठी आहे म्हणून कोणती यायची? 16. 16 कशाचा वर्ग आहे? 4चा. 16 कशाचा वर्ग आहे? 4चा. ठीक आहे. आता 43 आहे की 47 आहे, दोनपैकी एक चूज करायची. कुठली आहे? तर 4च्या नंतर जो अंक येतो तो किती आहे? 5. 4 पंच 20. 20 हा अंक या संख्येपेक्षा मोठा आहे की लहान आहे? मोठा आहे, म्हणून आपली वर्गसंख्या कुठली? वर्ग 43. ठीक आहे. नंतर 3721, 3721 या संख्येचं वर्गमूळ किती? तर एकक स्थानी कुठला अंक आहे? 1. 1 हा अंक कुठला येला आहे बघा. 1चा वर्ग 1 आहे आणि 9चा वर्ग 81 आहे. याच्या एकक स्थानी, 9च्या एकक स्थानी किती आहे? 1 आहे, म्हणजे 1चा आणि 9 एकक स्थानचा अंक भेटलाय आपल्याला 1 किंवा 9. ठीक आहे. आता हे दोन अंक सोडून, हे दोन अंक सोडून द्यायचे. 37, 37 ही संख्या कोणत्या वर्गमुळापेक्षा लहान आहे? तर इथे बघा, 7चा वर्ग 49 मोठा आहे आणि 6 6 36. 36 ही संख्या 37 पेक्षा काय लहान आहे. तर 36 हा कशाचा वर्ग आहे? 6चा. 36 कशाचा वर्ग आहे? 6चा. आता 61 आहे की 69 आहे, दोनपैकी चूज करायची, दोन्हीचा वर्ग नसणार आहे. मग कसं करायचं? तर 6 नंतर जो अंक येतो तो किती आहे? 7. साइन साती 42, साइन साती 42. 42 ही संख्या या संख्येपेक्षा लहान आहे का मोठी आहे? मोठी आहे. 42 मोठी आहे, म्हणून आपल्याला कुठला घ्यायचा आहे? लहान, 61. हा कशाचा वर्ग आहे? 61.